नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमचं चॅनल डीएसपी एज्युटेक यामध्ये. मित्रांनो, कोण होईल आमदार या सिरीजमध्ये आपण आज बघणार आहोत बीड जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ. या निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये कोण आमदार म्हणून निवडून येणार आहे याचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव, आष्टी, केज आणि परळी असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. तर हे सहाही विधानसभा मतदारसंघ बीड लोकसभेचा भाग आहे. बीड जिल्ह्यामध्ये सहसा काका विरुद्ध पुतण्या, बहीण विरुद्ध भाऊ, भाऊ विरुद्ध भाऊ असे सामने आपण नेहमीच पाहतो. यावेळेस बीड जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघामध्ये काका विरुद्ध पुतण्या आहे की भाऊ विरुद्ध भाऊ, चला बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. बीड जिल्ह्यातील पहिला मतदारसंघ आहे बीड. दोन हजार एकोणवीस ला राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदीप क्षीरसागर यांनी त्यांचे काका जयदत्त क्षीरसागर यांचा एकोणीसशे चौऱ्याऐंशी मतांनी निसटता पराभव करत काकांची हॅट्रिक हुकवली. तर एम I एमच्या उमेदवारांनी आठ हजार मते घेतली होती. उमेदवारांचा विचार करता या निवडणुकीमध्ये संदीप क्षीरसागर हे शरद पवार गटाकडून उभे आहेत, तर डॉक्टर योगेश क्षीरसागर हे अजित पवार गटाकडून, अनिल जगताप आणि दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे या अपक्ष म्हणून उभ्या आहेत, तर तिसऱ्या आघाडीकडून कुंडलिक खांडे हे मैदानात आहेत. बीडमध्ये भावाभावात लढत होणार आहे. तर या ठिकाणी काका जयंत क्षीरसागर यांनी माघार घेतल्याने हे दोन पुतणे आपापसात भिडणार आहेत. या ठिकाणी अनिल जगताप आणि अपक्ष ज्योती मेटे यांची भूमिकाही महत्वाची राहणार आहे. या मतदारसंघामध्ये तिरंगी, चौरंगी किंवा पंचरंगी अशी निवडणूक होऊ शकते. बीडचा मतदार कोणाला साथ देणार हे आपल्याला मतपेटीतूनच कळणार आहे. दुसरा मतदारसंघ आहे गेवराई. दोन हजार एकोणवीस ला भारतीय जनता पार्टीच्या लक्ष्मण पवार यांनी राष्ट्रवादीच्या विजयसिंग पंडित यांचा सहा हजार सातशे ब्याण्णव मतांनी पराभव केला. तर विजयसिंग पंडितांचे काका बदामराव पंडित यांनी घेतलेल्या पन्नास हजार मतांमुळे विजयसिंग हे विजयापासून दूर राहिले होते. या निवडणुकीचा विचार करता दोन हजार एकोणवीसच्या लढतीप्रमाणेच तीनही उमेदवार या ठिकाणी मैदानात आहेत. बदललं ते फक्त समीकरण. दोन हजार एकोणवीस ला अपक्ष राहिलेले बदामराव पंडित हे उद्धव ठाकरे गटाकडून यावेळेस निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर भारतीय जनता पक्षाकडून निवडून आलेले आमदार लक्ष्मण पवार हे अपक्ष, तर विजयसिंग पंडित यांना अजितदादा गटाने उमेदवारी देऊन मैदानात उतरवले आहे. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे राष्ट्रवादीकडून पुतण्या आहे तर शिवसेनेकडून काका आहे. काका विरुद्ध पुतण्या यांच्या विरोधामध्ये अपक्ष म्हणून पवार रिंगणात आहेत. आहे ना मजेशीर गोष्ट.
नेमकं या ठिकाणी कोण बाजी मारेल आपल्याला याचं चित्र लवकरच कळेल. तिसरा मतदारसंघ आहे माजलगाव. दोन हजार एकोणावीस ला राष्ट्रवादीच्या प्रकाश सोळंके यांनी भारतीय जनता पार्टीच्या रमेश कोकाटे यांचा बारा हजार आठशे नव्वद मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीत उमेदवाराचा विचार करता अजित पवार गटाने प्रकाश सोळंके यांना मैदानात उतरवले, तर शरद पवार गटाने मोहन जगतापांना तिकीट दिले. अपक्ष म्हणून रमेश आडसकर हे रिंगणात आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होणार असून अपक्ष रमेश आडसकर यांचं कडवं आव्हान असणार आहे. या ठिकाणी जरांगे फॅक्टर ऍक्टिव्ह आहे, मात्र हे तुल्यबळ तिन्ही उमेदवार मराठा असल्याने याचा नेमका फायदा कोणाला होणार आणि फटका कोणाला बसणार हे आपल्याला निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होईल. बीड जिल्ह्यातील चौथा मतदारसंघ आहे आष्टी. दोन हजार एकोणवीस ला राष्ट्रवादीच्या बाळासाहेब आजबे यांनी सव्वा लाखांवर मते घेत भाजपच्या माजी आमदार भीमराव धोंडे यांचा पंचवीस हजार आठशे पंचवीस मतांनी पराभव केला होता. उमेदवाराचा विचार करता या ठिकाणी भाजपकडून सुरेश धस, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून बाळासाहेब आजबे, शरद पवार गटाकडून मेहबूब शेख आणि अपक्ष म्हणून भीमराव धोंडे मैदानात आहेत. बाळासाहेब आजबे यांनी अजितदादांच्या बंडात सामील होत त्यांना साथ दिली. या मतदारसंघामध्ये महायुतीचा भाग असलेले तीन माजी आमदार एकमेकांविरोधात रिंगणात आहेत, तर शरद पवार गटाने मेहबूब शेख या नवख्या उमेदवाराला उमेदवारी दिली. मेहबूब शेख यांना शरद पवार गटाने रिंगणात उतरवल्याने या ठिकाणी महाविकास आघाडीने ही जागा अलगद महायुतीच्या घशात घातल्याचं बोललं जात आहे. तर उरलेल्या तीन उमेदवारांपैकी कोणीही बाजी मारली तरी या ठिकाणी महायुतीचाच उमेदवार विजयी होण्याची शक्यता अधिक आहे. या ठिकाणी चौरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारणार आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुढील मतदारसंघ आहे केज. या ठिकाणी दोन हजार एकोणीस साली भाजपच्या नमिता मुंदडा यांनी राष्ट्रवादीच्या पृथ्वीराज साठे यांचा तब्बल बत्तीस हजार नऊशे नऊ मतांनी पराभव केला होता. या ठिकाणी उमेदवाराचा विचार करता भारतीय जनता पार्टीकडून नमिता मुंदडा तर शरद पवार गटाकडून परत पृथ्वीराज साठे मैदानात आहे. माजी आमदार भाजपच्या बंडखोर संगीता ठोंबरे यांनी पृथ्वीराज साठे यांना आपला पाठिंबा जाहीर केल्याने नमिता मुंदडा यांची वाट थोडीशी बिकट आहे, तर पृथ्वीराज साठे या ठिकाणी बाजी मारू शकतात. या ठिकाणचा शेवटचा मतदारसंघ आहे परळी. दोन हजार एकोणावीस ला राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडे यांनी त्यांची बहीण पंकजा मुंडे यांचा तुल्यबळ लढतीमध्ये तीस हजार सातशे एक मतांनी पराभव केला होता.
तर मागील दोन निवडणुकींचं बहीण विरुद्ध भाऊ हे समीकरण या निवडणुकीमध्ये बदललेलं आहे. उमेदवारांचा विचार करता अजित पवार गटाने धनंजय मुंडे तर शरद पवार गटाने राजेसाहेब देशमुख यांना मैदानात उतरवले. धनंजय मुंडे हे अजितदादांच्या बंडात सामील झाले होते आणि मागील दोन निवडणुकांचे प्रतिस्पर्धी राहिलेले भाऊ बहीण पहिल्यांदाच या निमित्ताने एकत्र आले. पवार गटाने येथे राजेसाहेब देशमुख यांना मैदानात उतरवले तरी या ठिकाणी धनंजय मुंडे यांचं पारडं जड आहे, कारण कट्टर प्रतिस्पर्धी असलेले बहीण भाऊ हे एकत्र आल्याने या मतदारसंघातील समीकरण पूर्णपणे बदललेलं आहे. लोकसभेला या ठिकाणून पंकजा मुंडे यांनी फक्त परळीतून तब्बल चौऱ्याहत्तर हजारची आघाडी मिळवली होती, म्हणून या ठिकाणी धनंजय मुंडे हे बाजी मारू शकतात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा विचार करता भाजपच्या पंकजा मुंडे यांनी आष्टी, परळी आणि माजलगाव येथून आघाडी मिळवली होती, परंतु ही मिळवलेली आघाडी त्यांना विजयापर्यंत नेऊ शकली नाही. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांनी गेवराई, बीड आणि केज या तीन मतदारसंघातून मोठी आघाडी मिळवली होती. बीड जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टी तीन, राष्ट्रवादी अजित पवार गट चार, शिवसेना शून्य, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेस शून्य, शरद पवार गट पाच आणि उद्धव ठाकरे गट एका जागेवरून निवडणूक लढवत आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील या सहाही मतदारसंघामध्ये कोण होईल पुढचा आमदार आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.